तर गिरगावमधून आपण पाहतो आहोत अतिशय प्रसन्न आणि भव्य दिव्य अशा मूर्ती वेगवेगळ्या देखाव्यांसह सध्या गिरगाव चौपाटीवर दाखल होत आहेत. काही वेळापासून गिरगाव चौपाटीवर सद-, पावसानं उघडीप दिल्याचे चित्र आहे. दिवसभर आज सकाळपासून रिमझिम पावसाने देखील या विसर्जनाला साथ दिलेली आहे आणि या पावसाचा उत्साहावर मात्र कुठलाही परिणाम झाल्याचं दिसत नाहीये. उलट या पावसाने उत्साह द्विगुणित झाल्याचं दिसतंय. गुलालानं माखलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आणि गुलालानं माखलेले तितक्याच उत्साहाने घोषणा देणारे गणेश भक्त असं हे मुंबईतलं चित्र. एका बाजूला अरबी समुद्र, दुसऱ्या बाजूला भक्तांचा सागर. मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवरची ही सध्या दृश्य आपण पाहतो आहोत. आणि इथून पुढे जसजसा सूर्यप्रकाश कमी व्हायला लागेल तशी पुन्हा एकदा रोषणाईची वेगळे नजारे आपल्याला गिरगावमध्ये पाहायला मिळेल. तर पुण्यामध्ये दगडूशेठची आरती सुरू आहे. या आरतीचं देखील थेट प्रसारण आपण पाहतो आहोत. Pune पोलिसांकडून दगडूशेठ गणपतीची आरती करण्यात येते आहे आणि जसे जसे मानाच्या पाचही गणपतींच्या विसर्जनाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात येऊ लागते त्यानंतर सर्व पुणेकरांचं लक्ष असतं ते दगडूशेठ गणपतीच्या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या विसर्जनाचं, कारण देखाव्यासह ही मिरवणूक रथातून भव्य भव्य अशा स्वरूपामध्ये बाहेर पडत असते आणि मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर dagdusheth halwai ganpati नेमका कुठपर्यंत आला याची चर्चा पुण्यामध्ये व्हायला सुरुवात होते. त्यामुळे दगडूशेठ गणपतीची ही सध्या दृश्य Pune पोलिसांकडून सध्या दगडूशेठ गणपतीची आरती केली जाते आहे आणि त्यानंतर या विसर्जन मिरवणुकीकडे सर्वांचं लक्ष राहील. विशेषतः ज्यावेळी अंधार पडेल त्यानंतर पूर्ण विसर्जन प्रक्रिया पार पडेपर्यंत हा दगडूशेठ गणपती पुणेकरांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू राहील. आणि त्याचबरोबर डाव्या बाजूला आपण पाहतो आहोत गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य, मुंबईतील सर्वात आकर्षणाचं ठिकाण, मुंबईतील गणेश विसर्जनाच्या दिवशीचं सगळ्यांचंच लाडकं ठिकाण, आवडतं ठिकाण आणि सर्वाधिक गर्दीचं ठिकाण देखील. सकाळपासूनच अत्यंत सुनियोजित पद्धतीनं मुंबईतून गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्व नागरिकांना विनंती, सर्व नागरिकांना विनंती, आपण या पथकाला जागा द्या आणि या समोर उभे राहिलेले पाठीमागचं श्रीराम पथक आहे, त्याला जागा द्यायची, श्रीराम पथकाला जागा द्यायची पटकन.
तर मुंबईतली गिरगावची ही दृश्य आणि दुसरी दृश्य आहेत पुण्याहून.